नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे, देवपूरपाडा या गावात आज. तर अ, आपण सर्वप्रथम अ, शेतकरी बरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा.
तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
मी रमेश शंकर शिरसाट, देवपूरपाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी बारा त्र्याऐंशी ब्याऐंशी एकोणपन्नास.
बरं, तर तुम्ही पावसाळी कांद्यांना आमचं खाद्य वापरलंच तुम्ही राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश.
बरं.
तर अ, तुमचा अनुभव सांगा शेतकऱ्यांना. तर तुम्ही पावसाळी कांद्यांना रिझल्ट काय भेटला बा आणि उन्हाळी कांद्यांना काय रिझल्ट भेटला बा?
मी त्या पावसाळ्या कांद्यांना ते खाद्य टाकलं, चांगला रिझल्ट आला मला, म्हणून मी आता हे उन्हाळी कांद्यांना पण टाकलेलं आहे. आता हे पण कांद्यांना चांगला रिझल्ट आहे बुवा असं मला वाटून राहिलं.
बरं बरं तुम्हाला पावसाळी कांद्यांना काय रिझल्ट भेटला तुम्हाला वजन वाढसाठी, फुगवणसाठी?
वजन वाढ, वजन पण चांगलं दिलं आणि मुळवा खूप होता आणि शेवटपर्यंत कांदा लावला आणि काळोखी बनत राहिला.
बरं बरं आणि उन्हाळी कांद्यांना तुम्हाला काय ब- फायदा झाला तुम्हाला खाद्य वापरून?
फायदा म्हणजे अजून एकदम चांगलेच आहेत, अजून करपा नाही, कुठला काही रोगाचा प्रादुर्भाव नाही, काही नाही, अजून चांगले आहेत बुवा.
तुमचे किती दिवसाचे कांदे आहे?
तीन तीस आपला तीन महिन्याचे झाले ते आता.
तीन महिन्याचे झाले बुवा.
हम्म.
म्हणजे अजूनपर्यंत तुम्हाला काळोखीला फायदा आहे बुवा?
आहे आहे अजून आहे.
करपा वगैरे कुठे रोगचं बळी पडला नाही बा तुम्हाला?
नाही, काय वाटत नाही अजून, कुठं तर काही वाटत नाही अजून.
बरं बरं बरं. तर अ, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता का बुवा आपलं राघवेंद्र?
नाही ना, वापरा ना, चांगलं आहे.
हां.
हे कंपनीचं खाद्य चांगलं आहे. मी पण आता दुसऱ्याच वेळे वापरलं, पण चांगलं आहे, शंभर टक्का वापरा बुवा.
बरं बरं आता तुम्ही टमाट्याला पण वापरलं का?
हो, टमाट्याला पण मी हाच डोस घेतलेला आहे.
बरं बरं बरं. अ, तर अ, इतर शेतकऱ्यांना पण अ, मी सांगू इच्छितो की तुम्ही पण वापरा बा राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे खत वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश. तुम्हाला काळोखीसाठी, वजन वाढसाठी, फुगवणसाठी आणि मूळ वाढ वाढसाठी चांगला फायदा होतो. चालेल दादा, मग धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.